Yeah, let me take you on a trip to the land of spices where the culture never dip. Yeah.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव जाधव स्वागत करतो तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय ताम्हिणी घाटच्या पुढे असणाऱ्या एकोले व्हॅलीमध्ये. कॉलेजच्या फ्रेंड्सने अचानकपणे प्लॅन केलेला आहे. 5 मे 2024 रखरखत्या उन्हामध्ये आपण हा ट्रेक करणार आहे, ह्या व्हॅलीला जाणार आहे. So let's go. तर आपल्याला एकोले व्हॅलीला जाण्यासाठी म्हणजे ॲक्च्युली टोटल डिस्टन्स हे पुण्यापासून 80 ते 85 किलोमीटर आहे आणि जाण्यासाठी पिरंगुट मार्गे पौड, पौड मार्गे ताम्हिणी घाट आणि ताम्हिणी घाटाच्या पुढेच ती एकोला व्हॅली आहे. ॲक्च्युली घनगड किल्ल्याला ज्या ठिकाणी जातो एकोले गावातून त्याच ठिकाणी आपल्याला जायचं आहे. खाली मी लोकेशन देत आहे, त्या लोकेशनला टॅप करा आणि माझ्याबरोबर एकोले व्हॅलीला चला. पौडमध्ये आलोय म्हणल्यावर नानांची मिसळ तर खाल्लीच पाहिजे. पौड चौकामध्ये असणारा नानांचं मिसळ हे फेमस हॉटेल आहे. या ठिकाणी आपल्याला ब्रेकफास्ट सगळ्यात उत्तम भेटतो.
पैसा.
ओ
अरे बच्चा लोग चलो.
तर आता आपला मस्तपैकी नाश्ता झालेला आहे. पवन, इधर आ जा.
हाँ भाई, मेरे साथ मत घूम, फेमस हो जाएगा.
पवन.
हाँ भाई, सीधा घर से टपका.
मेरा बेस्ट फ्रेंड.
The girl them skill archie. Thunderball, some give it up, some give it up, some give it up to our girls. 5 billion and 40 naughty shorty. Baby girl, all my girls.
तर हा एकोले व्हॅलीचा जो प्लॅन आहे तो पूर्णपणे it's like sudden plan आहे. आदल्या दिवशी दुपारी कळलं की आपल्याला एकोले व्हॅलीला जायचं आहे, त्याप्रमाणे प्लॅन झाला. आणि माझ्या मागे बघू शकता, हे सगळे माझे इंजिनिअरिंग कॉलेजचे फ्रेंड्स आहेत, मित्र आहेत. ते एका मेसेजवर, एका कॉलवर तयार झालेत. बॉईज! तर लाईफमध्ये असे मित्र पाहिजेत. ग्रुपवरच्या एका मेसेजवरनं जर तुम्ही एका टाईमला कॉलेजच्या फ्रेंडच्या ट्रिपबरोबर जर 10 जण येत असतील तर अजून काय पाहिजे लाईफमध्ये. आणि आमचे काही मित्र कामानिमित्त मुंबईला पण आहेत, ते तिकडून येतात ते आणि आपण इकडून चाललोय, तेही 4-5 जण आहेत. तर टोटल एक 10-15 जण आपण चाललोय त्या ठिकाणी.
मग ते एकोले व्हॅलीला जाण्यासाठी ते हनुमान मंदिरापाशी गाडी लावायची, हनुमान मंदिरापासून चालत जायचं.
हा, तिथं जायचं. खाली गाड्या, मग खाली तिथं बंगला आहे, ते तो लावायच्या मोर.
हे तेलबेले गाव आहे आणि इथून पुढं भांबाचे इकडून ह्यादी इकडे इकडून ह्यादी नाही, आमच्या हद्दीमध्ये आधी.
हा,
आणि हे हनुमंत मंदिर आहे आणि हे जोगेश्वर आहे. डोळाने वरती चालतात ती त्या खडीवरती. आणि इथे ह्या नाल्यामध्ये सरळ वाटेने जायचं, खाली दरीमध्ये पायरी लागते, पायरीने उतरून वरेने खाली निघून जायचं सरळ पाच लास्ट टोकापर्यंत.
बर. ते सगळ्यात तो मोठा कुंड आहे, तो किती लांब आहे इथनं?
हां, अहो तुमच्या रस्त्यावर पडून 15 पाऊण तास नाही, अर्धा तास नाही झालं.
आता जे आपण उभे आहे ते भांबुर्ड्यापासून पुढे आल्यानंतर tailbaila म्हणून गाव आहे किंवा एकोले गाव म्हणू शकतो आपण. तिथून तुम्ही बघू शकता अशी दगडांची वाट आहे डायरेक्ट खाली आपल्याला जाण्यासाठी आणि ह्या वाट्यानेच खाली आपल्याला एकोले वॉटरफॉलला जायचं, ज्या ठिकाणी आपण चाललेलो आहे. तो पाण्याचा कुंड आहे त्या ठिकाणी जायचंय. माझ्या त्या पाठीमागे बघू शकता मेन रोडवरच हे हनुमानाचं मंदिर आहे. हनुमान मंदिराच्या एक्झॅक्टली साईडला पार्किंगची जागा आहे. तुम्ही इथे पूर्णपणे तुम्ही गाड्या पार्किंग करू शकता आणि पार्किंग केल्यानंतर इथे खाली जाऊन तुम्ही पार्किंगची पावती किंवा जे काय चार्जेस आहे ते देऊन इथून तुम्ही खाली तुम्हाला जायचं आहे. जवळजवळ इथल्या ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे एक 40 ते 45 मिनिटं लागतील आपल्याला त्या मोठ्या कुंडापाशी जायला, ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. So let's go. आणि आपण ज्या आता वाटेने चाललेलो आहे त्याच वाटेने पुढे आपल्याला घनगड या किल्ल्याकडे जाता येते. म्हणजे घनगडला जाण्यासाठी तुम्हाला सेम रूट फॉलो करावा लागणार आहे. पुढे जाऊन आपल्याला लेफ्ट साईडला त्या व्हॅलीला जायचं आहे आणि राईट साईडला घनगडला जायचं आहे.
अरे तो आयुष आपलं पहिले गेलं रे.
तर या ठिकाणी बघू शकता टू व्हीलरसाठी पार्किंगचे चार्जेस आहेत 30 रुपये. आपल्या 3-4 गाड्या 5 गाड्या असल्यामुळे त्यांनी पूर्णपणे पावती आहे. या ठिकाणी चेकपोस्ट आहे. चेकपोस्ट पार केल्यानंतर पुढे आपल्याला असंच खाली या ठिकाणाहून चालत जायचं आहे. तो लेफ्ट साईडचा जो किल्ला आहे तो घनगड आहे. हा, तुम्ही काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती बघितला असेल की काही गाड्या जळाल्या होत्या पार्किंग केलेल्या, त्याच या ठिकाणी आहेत. एकोले व्हॅलीला जाण्यासाठी त्या गाड्या आल्या होत्या आणि या ठिकाणी पार्किंग केल्या होत्या, म्हणजे काही कारणास्तव आग लागली. तुम्ही बघू शकता या ठिकाणी फक्त अवशेष राहिलेले आहेत. पवन, पवन, ही कोणती गाडी?
मी आत्ताच बघितलं असेल जळालेल्या गाड्या. त्याच्यामुळे कुठेही तुम्ही ट्रेकला गेले किंवा कोणत्याही ठिकाणी गेले, अज्ञात ठिकाणी गेले तर आपल्या गाड्या व्यवस्थित पार्किंग करा, ऑफिशियल पार्किंग करा. कारण मोस्टली ठिकाणी ग्रामस्थांनी काही सुविधा केलेल्या असतात, एंट्री फीज असते त्याला, पण आपल्या गाड्या व्यवस्थित राहतो. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला अशी म्हणजे दगडांची वाट लागेल, ज्या ठिकाणून आपल्याला खाली उतरायचं आहे. साईडला अशी संरक्षण भिंत पण आहे की आपण पूर्ण एक डोंगर खाली उतरून चाललेलो आहे. पाण्याचा प्रवाह आहे आणि प्रवाह ज्या दिशेने जायचं आहे त्या दिशेने आपल्याला जायचं आहे. पायऱ्या संपलेल्या आहेत आपल्याला. पायऱ्या संपल्यानंतर अशा पाण्याचा प्रवाह लागेल. आता पाणी नाही आहे, प्रवाहाने तयार झालेल्या वाटेमधून चालत आहे. इथून आपल्याला 30 ते 40 मिनटं जाणार आहेत त्या व्हॅलीपर्यंत जाण्यासाठी किंवा त्या कुंडापर्यंत जाण्यासाठी.
ये क्या है?
तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, हा पाण्याचा फ्लो जाण्यासाठीची जागा आहे. त्या पाण्याच्या फ्लोने जाण्यासाठी जागे खाली आपण जातोय. तुम्ही पुढे बघू शकता, आपल्याला एक दरी दिसते, म्हणजेच व्हॅली दिसते. चार डोंगरांच्या मध्ये जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी तो मोठा कुंड आहे, त्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे. चला,
आता आपण इथे बघू शकतो की आता आपण हळूहळू व्हॅलीकडे जात आहे आणि व्हॅलीमध्ये असे बरेच पॅचेस तिथे एकदम स्टीप डिक्लाइन असतो. तर पावसाळ्यात तर हे अतिशय धोकादायक आहे, पण पावसाळ्यात पाणी जरी नसलं तरी हा जो स्टीप धोकादायक पॅच आहे तो खूप व्यवस्थितरित्या पार करायचा असतो. त्यामुळे इथे उतरताना सामानाची, जसे तुम्ही बघू शकता की सामान खाली चाललंय, त्याप्रमाणे माणसे सुद्धा खाली जाऊ शकतात. त्यामुळे व्यवस्थित काळजी घेऊन खाली उतरायला पाहिजे इथून. असं गेलं
इथं आल्यावर खूप लवकर डिहायड्रेट होतो आपण. सो 2 ते 3 लिटर पाणी सोबत ठेवावे. आमच्या कार्ट्यांनी एक पण बॉटल नाही आणली.
तर सह्याद्रीचे हे प्रामुख्याने एक वैशिष्ट्य आहे. आपण बघू शकतो की ती जी घळ बनली आहे ती वर्षानुवर्षे पाने पडून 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 त्या दगडांची झीज झाली, त्याला आवर्षण असं म्हणतात. तर आवर्षणाने वर्षानुवर्षे पाणी त्या दगडांवर पडून पडून ते विशिष्ट प्रकारचे असे प्रक्रिया दरीमध्ये तयार होतात. तिथे अजून सुद्धा एक छान प्रक्रियेचा आपण पुढे बघू. हे पण आपण बघू शकतो की त्याच प्रकारचे एक इथे गोष्ट तयार झाली. हे पण आवर्षणे झाले पाण्याच्या, पण इथे आपण बघू शकतो की अधिक गोल रुंदीचे हे असे इथे पॅचेस आपण बघू शकतो की तयार झाले. तर ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, खूप छान अशी प्रक्रिया आहे आणि ह्या प्रक्रियेला वर्षानुवर्षे लागतात. त्यामुळे ह्या गोष्टी आपण व्हॅली तलावर नक्कीच बघितल्या पाहिजे.
पुढे आल्यानंतर आपल्याला असं डोंगराच्या कडेकडेने जायचं आहे. खालून तर आपण जाऊ शकत नाही, कारण आपल्याला ते प्रॉपर दरी लागलेली आहे, त्यामध्ये पाणी आहे त्याच्यामुळे. आणि जरा वाट माती असल्यामुळे माती स्लिप होते, रिस्की आहे, काळजी घ्यावी. तुम्हाला खरं सांगतो, शेवटचा जो पॅच आहे कुंडाच्या जवळचा तो खरंच खूप हार्ड पॅच आहे, इझी नाही आहे. कोणत्याही वेळेने उतरलं, मातीतनं उतरलं, पाण्यातनं उतरलं तरीही प्रॉब्लेम आहे, जरा रिस्की आहे, पण तरी पण जरा काळजी घेऊन उतरलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. कारण येणारा प्रत्येकजण खाली उतरला याचा अर्थ काळजी घेऊन जरा उतरली पाहिजे. तुम्हाला मी पॅच दाखवतो. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दोरी दिसत असेल, त्या दोरीच्या मार्फत आपल्याला खाली उतरायचं आहे. दोरीच्या मार्फत आपल्याला इथे खाली जायचं आहे आणि तो हा आपला आहे कुंड.
Here I come.